कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. मुरूम शहर परिसरात कारवणी सण उत्साहात साजरा. शेतकरी मित्र बैलांना रंगबेरंगी सजावट. मुरूम तारीख 10. शेतकरी बांधवांचा मित्र म्हणून संबोधल्या जाणाऱ्या बैलांचा कारवणी सण तारीख 10 रोजी मुरूम शहर व परिसरातील केसरजवळगा, आलूर, बेळंब, कोथळी गावात उत्साहात साजरा करण्यात आले. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषी निगडीत सर्व अवजारांचा वेळोवेळी विधिवत पूजन संपन्न होत असते. कृषी निगडीत असलेल्या बैलांसाठी कारवणी सण अतिशय उत्साहात साजरे करण्यात येते. प्रदेशनुसार हे सण साजरे करण्यात येते. महाराष्ट्र राज्यात पोळा सण साजरा करण्यात येते, तर त्याचबरोबर कर्नाटक राज्याशेजारील वसलेल्या महाराष्ट्रातील शहरी व ग्रामीण भागात कारवणी सण ही अतिशय उत्साहाच्या वातावरणात साजरा केला जातो. आजच्या रोजी बैलांना शेती कामासाठी सुट्टी दिली जाते. सकाळी आंघोळ घालून विविध रंगाने अंगावर रंगरंगोटी केली जाते. गोंडा, घागरमळा, शिंगाचे शिंगोटे, मोरपंख शिंगोटे, शिंगांना रिबीन बांधून जल्लोषात गावातून मिरवणूक काढली जाते. पुरणपोळी भाताचा नैवेद्य देण्यात येते. आजचा दिवस कृषीशी निगडीत प्राण्यांसाठी सण म्हणून अतिशय उत्साहात साजरे केले जाते. कारवणी सण साजरे करणारे शेतकरी बांधव पोळा सण साजरे करणाऱ्या शेतकऱ्यांना आजच्या रोजी आग्रहाचे निमंत्रण देत असतात, तर पोळा सण साजरे करणारे शेतकरी कारवणी साजरे करणाऱ्या शेतकऱ्यांना पोळा दिवशी भोजनासाठी निमंत्रण देत असतात. ही परंपरा मुरुम व परिसरात पिढ्यानपिढ्या अखंडपणे चालू आहे. अनेक शतकापासून चालत आलेली परंपरा ग्रामीण भागातील शेतकरी बांधव आजही जोपासत असल्याने भारतीय संस्कृतीचा कारहुणवी सण हे एक भाग असल्याचे स्पष्ट होते. मुळात कारहुणवी हे कन्नड शब्द असून मराठी भाषेत कारवणी असा उल्लेख केला जातो. शब्द जरी वेगळे असले तरी सण साजरे करण्याची परंपरा पद्धत मात्र एकच आहे आणि हेच आहे भारतीय संस्कृतीचे अखंडपणाचे उदाहरण. मुरुम शहरातील पाटील परिवाराच्या वतीने कारहुणवी सण थाटात साजरा करण्यात आला. या प्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील, उमरगा जनता बँकेचे चेअरमॅन शरण पाटील आदी उपस्थित होते. शहर परिसरात अनेक शेतकरी बांधवांनी कारहुणी आणि बैलपोळा ह्या दोन्ही सण थाटात साजरे करतात. कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा.